हॅलो, तर इथे वाजलेले आहे पहाटेचे पाच आणि मी सकाळीच उठलेले आहे. तर आज मी वालाची भजी करायचं ठरवलं आणि काहीच तयारी केलेली नव्हती, फक्त वाल सोलून ठेवले होते रात्री. तर आता इथे सकाळी उठली, कांदा वगैरे सगळं वाटण काढून घेतलं, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर. कांदा छान भाजला तेल टाकून आणि खोबरं, लसूण वगैरे आलं पण. त्यानंतर मग मी आता इथे घेतलेला आहे वाल स्वच्छ धुवून आणि वाल धुवून घेतल्यानंतर मग मी मिक्सरला मसाला ग्राइंड केलेला आहे. तर सकाळचं म्हटलं तर खूप धावपळ होती, परंतु कधी कधी कंटाळा येतो आपल्याला. आणि रात्रीचं म्हणजे मी भाज्या वगैरे निवडून ठेवत असते तयारी करून, पण काल मला वेळच मिळाला नाही, मी फक्त वाल सोलून ठेवलेले होते. त्यामुळे मग आता अचानक सकाळी लवकर अलाराम लावून उठली आणि हा माझा रोजचा डेलीचा टाईम आहे. तर सगळी तयारी करायची म्हटलं तर भाजीची, भाजी चिरायची वगैरे, पुन्हा काही भाज्या रात्रीच मी निवडून वगैरे ठेवते. तर आता हे वाटण मी गरगरीत असं वाटून घेतलेलं आहे. तर गरगरीत वाटल्याने अगदी पाट. आता इथे मी लगेच साईडला कुकर तापायला ठेवला. कुकरमध्ये दोन ते तीन चमचे तेल घालून घेतलं. कुकरला भाजी अशी रस्सा भाजी करायचं म्हटलं ना तर कडधान्य म्हटलं तर वाल, छोले वगैरे असेल तर मग कुकरला पटकन दोन ते तीन शिट्ट्या घेतल्या ना की भाजी छान शिजते. आता तेल टाकून घेतलं. तेल तापल्यानंतर कढीपत्त्याची पाच ते सहा पानं टाकली, जिरी मोहरी हाफ टीस्पून टाकलं आणि त्यानंतर इथे गरगरीत मसाला जो वाटून घेतलेला होता वाटण, ते मी तेलामध्ये छान परतून घेणार आहे. तर असं परतल्याने भाजीला एक वेगळी चव येते आणि गरगरीत असं आपण थोडं जाडसर म्हणजे बारीक पेस्ट न करता वाटण जर गरगरीत वाटलं ना तर अगदी पाट्यावरच्या वाटणाची चव येते. तर अशी ही भाजी करण्याची माझी ट्रिक आहे. त्यानंतर इथे मसाले घालून घेतले. हाफ टीस्पून धना पावडर, हाफ टीस्पून हळद पावडर, लाल बेडगी मिरची एक टीस्पून आणि त्यामध्ये एक मसाला एक ते दीड चमचा मसाला घातलेला आहे, आपला जो गोडा मसाला. आणि हे वाल स्वच्छ धुवून मी कुकरला टाकलेले आहे फोडणीमध्ये. आता हे चांगले मसाल्यामध्ये परतून घ्यायचे. तर असं कुकरला भाजी केली ना तर अगदी पाच मिनटामध्ये भाजी तयार होते, फार वेळ लागत नाही. मग मी असंच करते सकाळच्या वेळी, कारण घाई खूप घाई खूप असते. आता एकीकडे पीठ वगैरे भिजवून ठेवलं, उठल्याबरोबर पीठ भिजवलं, नंतर लगेच वाटण काढून लगेच आता भाजी फोडणीला दिली की साईडला लगेच मी चहा ठेवला आहे सरांसाठी. तर आज काही सॅलड ज्यूस घेतलेला नाही आहे, कारण माझा उपवास आहे आणि सरांना मी आज सर बोलले की आज मग चहाच कर, त्यामुळे मग आता चहाच करते आहे. आणि साईडला मी लगेच त्यांना चहा गरम दूध गरम करून चहा ठेवलेला आहे. लगेच एकीकडे चपाती करून घेणार, म्हणजे माझं सकाळचं त्यांचा टिफिन बनवून अगदी एक ते दीड तासामध्ये होतो. म्हणजे तसा अर्धा तासामध्येच होतो. सकाळच्या सुक्या भाज्याच असतात मोस्टली, परंतु कधीतरी रस्सा भाजी करावी वाटलं तर मग एक तास जातो, कारण वाटण वाटण्यापासून ते भाज्या भाजण्यापासून तर करेपर्यंत भाजी अर्धा एक तास तर जातोच. त्यानंतर इथे दाण्याचा कूट दोन चमचे टाकलं. चवीनुसार मी खडा मिठाचाच इथे वापर करते. खडा मीठ टाकून घेतलं आणि आता कुकरचं झाकण लावून दोन शिट्ट्या घेणार आहे. दोन शिट्ट्यांमध्ये अगदी परफेक्ट भाजी होते, जास्त शिजली जात नाही किंवा कमीही शिजली जात नाही, अशी ही वालाची परफेक्ट भाजी होते. त्यानंतर आता इथे कुकर थंड झाल्यावर मग मी सरांचा टिफिन भरून घेते. तर आता इथे कुकर थंड झाला, एक दहा मिनटं झालेत कुकर थंड होऊन. तर इथे बघा तुम्ही भाजी खूप छान असा कलर आलेला आहे आणि अगदी काळ्या वाटणाची वालाची रस्सा भाजी ग्रेव्ही अशी बनवलेली आहे. तर आमच्या चौघांसाठी मी बनवली, मुलांना पण डब्याला हीच देणार आहे. तर हे बघा, त्यानंतर आता सरांचा टिफिन भरला, सर कॉलेजला गेलेले आहेत. तर सर डॉट पावणे सात सातपर्यंत निघतात. ते गेल्यानंतर मग मी इथे आज साधं पाण्याचा एक ग्लास घेतलेला आहे, कोमट पाणी. कोमट पाण्याचा एक ग्लास घेतला, एक पाच मिनटं बसली, त्यानंतर लगेच मी आता इथे व्यायाम करायला घेतला. तर हे दंडावरचे व्यायाम आहेत रोजचे. असे मी स्ट्रेचिंग व्यायामाचे प्रकार भरपूर सारे व्यायामाचे प्रकार आहे, परंतु रेग्युलर असे वेगवेगळे मी सात आठ प्रकार करते. अर्धा पाऊण तास कधी कधी एक तास होऊन जातो तरी कळत नाही. तर आता सात वाजल्यापासून तर आठ सव्वा आठपर्यंत माझे व्यायामाचे प्रकार चाललेले असतात आणि मी असं रोज वेगवेगळे प्रकार करते. कालच्या व्हिडिओमध्ये मग मी तुम्हाला स्ट्रेचिंगचे प्रकार अगदी नावासहित आसन दाखवलेले आहेत, तर तो तोही व्हिडिओ पाहिला नसेल तर तुम्ही पाहून घ्या. अगदी नावांसहित मी तुम्हाला डिटेलमध्ये दिलेला आहे आहार कसा घ्यायचा. तर आता एकदा पस्तीसशे चाळीसशे ओलांडल्यानंतर आपल्याला शारीरिक प्रॉब्लेम होतात, फॅट्स वाढतात, वेट वेट वाढतं. त्यामुळे मग हे जर रेग्युलर आपण प्रकार केले तर आपण नेहमीच म्हणजे कायम आपण मेंटेनमध्ये राहू आणि ही व्यायामाची सवय आपण करून घेणं खूप गरजेचं आहे. तर हे अशी व्यायामाची सवय मी करून घेतली, बॉडी आपली फ्लेक्झिबल होती आणि सहज सोपे साधे प प्रकार आपण रोजचे रेग्युलर आपण करतो. तर आता हे स्ट्रेचिंगचे प्रकार बघा, साईड फॅटसाठी हा बेस्ट प्रकार आहे व्यायामाचा. तर असे हे छोटे मोठे प्रकार मी रोजचे करत असते. खूप सारे प्रकार आहे, जवळजवळ कधी कधी तर अठरा वीस प्रकार होऊन जातात एक दीड तासामध्ये, तरी देखील कळत नाही. आणि मुलांनाही मी अशी सवय लावली आहे. तर मृदुल पण सकाळी उठल्या उठल्या असा व्यायाम करतो, त्यानंतर मृणालसुद्धा मेडिटेशन डंबेल्स वगैरे मारतो कधीतरी. तर असं हे मुलांना पण लहानापासून लहानपणापासून सवय लावली तर मुलंही व्यायाम आपल्याबरोबर करतात. तर आज आज मी इथे जवळजवळ अर्धा पाऊण तास व्यायाम करते आणि त्यानंतर मग बाकी सगळं मग तिथून पुढे मी कामांना सुरुवात करते. तर हे बघा, हे असं केल्याने तीस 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 म्हणजे आपण तीस तीस वेळा असं नंबर काउंट करायचे आणि त्यानंतर मग आपण रिपिटेशन दोन ते तीन वेळा करायचं आहे. तर ब्रेस्टला, छातीला, कमरेला, आपल्या पाठीला खूप सारा फरक पडतो. तर अशी ही मला सवय झाली आणि कधी कधी सात आठ नऊ दहा प्रकार होऊन जातात ते देखील कळत नाही. तर प्रत्येक आसन किंवा प्रत्येक व्यायामाचा प्रकार केल्यानंतर एक दोन मिनटं रेस्ट घ्यायचा आहे. आणि पाणी भरपूर प्या. पाणी भरपूर प्यायल्याने काय होतं, आपली बॉडी अगदी म्हणजे एकदम छान राहते, खाल्लेलं अन्न डायजेस्ट होतं आणि स्किनवर, आपल्या बॉडीवर त्याचा फरक दिसून येतो. तर आता हा बघा पोटावर बेस्ट व्यायामाचा प्रकार आहे. तर असं मागे झोकून आपण टाचा हाताने पकडायच्या आहेत. पूर्ण बॉडीला, मानेला स्ट्रेच बसतो, डबल चिन असलेली गायब होते, ब्रेस्टसुद्धा आपली अगदी टाईट होऊन वेगळा शेप येतो छान आणि त्यानंतर पोटावरची घेर कमी होतो. तर असे हे स्ट्रेचिंगचे प्रकार मी रेग्युलर असे करते. तुम्ही जर पंधरा वीस मिनटं अर्धा तास असा वेळ काढून व्यायाम केला तर दिवसभराचा थकवा दूर होईल तुमचा, दिवसभर तुम्हाला ॲक्टिव्ह फील होईल. काही आजार किंवा कमरेचा, पाठदुखीचा, गुडघ्यांचा असेल तर डॉक्टरांना विचारूनच व्यायाम करत जावा शक्यतो. आता हे मी रेग्युलर करते कारण मला एकही गोळी चालू नाही आहे आणि मला असं वाटतं की मी मला एकही गोळी चालू नाही म्हटल्यावर आपलं वजन मेंटेनमध्ये ठेवणं ठेवणं गरजेचं आहे आणि आपण फिट राहणंही गरजेचं आहे. तर मी असं स्वतःला फिट म्हणून असे हे व्यायामाचे प्रकार रेग्युलर करते. नेहमी आपण स्वतःवर प्रेम केलं तर सगळ्या गोष्टी सहज होऊन जातात. तर आता इथे व्यायाम झाला, झाडलोट वगैरे करून घेतली, आंघोळ केली. त्यानंतर ही ही माझी नित्यपूजा. रेग्युलर देवांना आंघोळ घालायचं, वस्त्र नवीन अंथरायचं, सगळं देवघर साफ करून छान धू धूप दीप दिवा अगरबत्ती वगैरे लावायची. आणि त्यानंतर मी कालभैरव अष्टक, स्वामी समर्थ एकमाळ जप करते जेव्हा वाटेल तेव्हा. आणि खूप मला छान प्रसन्न असं वाटतं, अगदी घरात देखील छान वातावरण राहतं. त्यानंतर इथे मी आता छान चहा ठेवलेला आहे आलं घालून. तर बघा, आणि असं मी आता खिडकीजवळच असं बसून चहा पिण्याची माझी सवय आहे. तर खूप छान असं चहावर अशी साय आलेली, खूप छान चहा होतो आणि मला फार आवडतं चहावर साय आलेली असा चहा. तर चहा वगैरे घेतला, त्यानंतर रेग्युलर कामांना सुरुवात केलेली आहे. तर पीठ वगैरे भिजवून ठेवलं, भाजी केलेलीच आहे. तर फक्त मुलांना आता चार ते पाच चपात्या करून द्यायच्या, म्हणजे नाश्ता वगैरे ते करतील, भाजी पोळी खाऊन डब्याला घेऊन जातील. इथे माझं जी भांडी पडलेली होती बेसिंगमध्ये ती सगळी साफ करून घेते. अशी पडल्या पडल्या मी लगेच अशी साफ करून घेतली की जास्तीची भांडी पडत नाही, पसारा जास्त होत नाही. आता डायनिंग टेबलवर सुद्धा असं अस्तव्यस्त सामान पडलेलं असतं, सकाळची घाई असते कामांची. तर मग मी हे सगळं निवांत आवरते. आवरल्यानंतर मग मी मला स्वतःला वेळ देत असते. आता मुलांचा टाईम झालेला आहे स्कूलचा, मुलं थोड्या वेळात स्कूलला निघतीलच, तोपर्यंत इथे मी किचन वगैरे सगळं आवरून घेते. कपडे वगैरे वॉश करायला म्हणजे वॉश करण्यासाठी भिजायला घातलेले आहे. अर्धा एक तास भिजली की छान दगडावर घसरून मी धुत असते. तर आता इथे पेरू कापला. आता मुलं गेल्यानंतर मग मी इथे एक पेरू कापल्यानंतर मग पेरू खाल्लेला आहे. आता घरामध्ये सर फ्रूट आणतात, त्यामुळे मग कसं खाल्लं जातं. प्रॉपर असं फ्रूट खाण्याचं वेड नाही आहे मी.
हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? तर I hope तुम्ही मस्तच असाल. तर आज आहे शुक्रवार आणि आज संकष्टी चतुर्थी आहे. तर संकष्टी चतुर्थीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आता सगळं आवरलेलं आहे. तर सकाळची सगळी मॉर्निंगची कामं उरकून घेतली मी पटपट आणि तसेच आता कपडे वगैरे वॉश केलेले आहेत. तर भूक लागली आहे आणि मी सकाळी फक्त एक पेरू खाल्ला होता छोटा. तर आता मी साबुदाणे भिजत घातलेले आहेत. तर थोडीशी खिचडी बनवते.
तर आता इथे मी साबुदाणे भिजायला घातले होते थोडेसे आणि आता मी ते मी खिचडी करायला घेतली. खिचडी म्हटलं की गरम गरम छान थोडीशी मस्त वाटते खायला आणि तिखट तिखट, त्यामुळे मी आता थोडीशी इथे बनवणार आहे माझ्यापुरती आणि मग मी खाणार आहे. आणि कसं होतं की वजन कमी करायचं म्हटलं तर सगळं प्रॉपर असं आपण जर अगदी सिरियसली किंवा स्ट्रिक्टली जर डाएट केलं तर वजन होतं लवकर कमी. परंतु माझं कसं आहे, मी घरात बनवलेलंच खाते आणि जरी काही खाण्यात आलं तरी ते क्वांटिटीमध्ये असतं माझं, त्यामुळे मी कसं की तो विचार करूनच मी खात असते. आणि जरी मी खाल्लं ना तरी मी लगेच मग एक्सरसाइज, व्यायाम किंवा मग दुसऱ्या दिवशी लिक्विड वगैरे घेत असते आणि असं वजन मी माझं मेंटेनमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करते. तर आजकाल आपण बघतो की वजन वाढ खूप वाढतं आणि तसेच फॅट्स वगैरे वाढतात खूप झपाट्याने. पुन्हा मग आपल्याला स्थूलपणा, आळस असं आपल्याला म्हणजे कुठल्याही कामामध्ये उत्साह असा राहत नाही. त्यामुळे प्रत्येक गोष्टीची आपण एक सवय केली पाहिजे आणि चांगल्या गोष्टी आपण नेहमी सवय चांगल्या गोष्टींची सवय करून आपण नेहमी त्या गोष्टी स्वतः आपण प्रॅक्टिकली केल्या पाहिजे, तरच त्याचा आपल्याला फरक जाणवतो, असं आहे. तर असो, आता इथे सगळं माझं आवरून झालं, खिचडी वगैरे खाल्ली आणि त्यानंतर पुन्हा मग गॅस ओटा वगैरे सगळं स्वच्छ धुतलं. भांडी बघा सकाळी घासलेली होती एक ट्रॉली, पुन्हा आता डबल घासलेली आहे. पुन्हा सिंक वगैरे हे सगळं स्वच्छ साफ करून ठेवत असते आणि बघायलाही छान वाटतं आणि क्लीन असं राहतं. म्हणजे हे सगळं आपण असं स्क्रबरने स्वच्छ कानाकोपरा घासला ना, पूर्ण जाळी वगैरे ही खरकटं वगैरे मग खाली जात नाही, ड्रेनेज आणि ब्लॉक वगैरे होत नाही किंवा झुरळं पाली वगैरे काही कीटक येत नाहीत. तर असं आहे हे सगळं स्वच्छ असं अगदी प्रत्येक गोष्टीला प्रत्येक कामाला वेळ द्यावा लागतो आणि असं हे प्रत्येक काम माझं घड्याळाच्या काट्यावरच असतं. रोजचं रुटीन असतं. जी काही एक्स्ट्राची कामं असतात ती ती स्वतः मी अशी वेळ काढून मग मी स्वतः करत असते.
तर असो, दिवसभरात माझं सारखं काही ना काही चालूच असतं. आराम हा थोडासाही देखील नाही. फक्त जे काही व्हिडिओ एडिटिंगला बसेल करायला किंवा मग काही म्हणजे दुसरं काही स्वतःसाठी वेळ काढून जर मी केलं तरच वेळ मिळतो, नाहीतर मग दिवसभर असं काही ना काही माझं चालूच असतं. आणि आपण म्हणतो ना, नेहमी आपण असं काही ना काही करत राहावं माणसाने. कधी पण आपण असं शांत किंवा काही बसलो ना की मग मग डोक्यात नको ते विचार येतात, बोर होतं, कामामध्ये उत्साह राहत नाही आणि मग सारखं काही ना काही खावंसं वाटणं, आळस चढणं आणि मग अशा ह्या गोष्टींमुळंच वजन वाढतं आणि आपले हार्मोन्स इनबॅलन्स होतात आणि मग चिडचिड होते. त्यामुळे आपण ह्या गोष्टी आपण स्वतः प्रॅक्टिकली केल्या पाहिजेत. तर आता इथे सगळं माझं स्वच्छ किचन वगैरे आवरून झालं आहे, तुम्ही बघताय अगदी क्लीन. आणि हे रेग्युलर असतं बरं का माझं असं, अगदी नाईट किचन cleaning सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि मला सकाळी उठल्या उठल्या किचन स्वच्छच असं लागतं, म्हणजे पटपट कामं उरकतात. तर आता इथे झालेले आहे संध्याकाळ. संध्याकाळचे इथे वाजलेले आहेत पाच साडेपाचचा टायमिंग झालेला आहे, नेहमीचा रेग्युलर चहाचा टाईम. तर आता उपवास म्हटलं की चहा हा होणारच. आणि कसं आहे की आता सर आलेले आहेत, थोडा आराम केला आहे त्यांनी. त्यानंतर इथे मी दूध तापायला ठेवलं. दुधावरची साय असं मी काढून ठेवते विरजण घालून, म्हणजे मग घरच्या घरी साजूक तूप बनते बनवते. तर आता इथे विचार करते की काय बनवावं आज. तर डाळ भात बनवणार होती, परंतु मुलं बोलली की आई डाळ भात नको आहे आणि आम्हा आम्हाला म्हणजे कढी आवडते तर कढी बनव. तर विचार केला की डाळ भात केला तर डाळ पुन्हा शिळी राहते. मग मी विचार केला की आता इथे कढीच बनवावं. तर फ्रेश असं ताक होतं. दोन तीन दिवसापूर्वी मी इथे दोन दिवसापूर्वी मी तूप बनवलं होतं थोडं. मग मी ते ताक तसंच ठेवलं आणि दुपारच्या वेळा दोन वेळा पिली. त्यानंतर मग थोडं ताक होतं, त्यामध्ये थोडं बेसन पीठ मिक्स केलं एक ते दोन चमचे आणि मिक्स करून ठेवलेलं आहे. तर आता इथे भात घालते कुकरला. तर आता इथे कु लगेच साईडला मी चहा वगैरे झाला की लगेच कुकर लावून ठेवते. तर आता इथे तिन्ही सांची वेळ झाली, दिवाबत्तीचा टाईम, धूप दीप अगरबत्ती नेहमीचं, पुन्हा कालभैरवाष्टक बोलली, स्वामी समर्थ माळ जप केले, तुळशीलाही दिवा असतो संध्याकाळचा माझा. आणि घरातमध्ये लक्ष्मी येणं, आनंदी प्रसन्न वातावरण राहणं, तर ह्या गोष्टी आपण केल्या पाहिजे. असं छान वाटतं, फ्रेश वाटतं. आणि मला घरामध्ये धूप दीप अगरबत्ती दिवा वगैरे असला ना की खूप मन प्रसन्न होतं, फ्रेश वाटतं. तर इथे संध्याकाळच्या वेळेला सुद्धा मी असं सगळं कचरा काढून नीटनेटकं आवरते. तर हे बघा, अशा पद्धतीने असतं माझं संध्याकाळचं इथे वातावरण. सरांनी इथे बातम्या लावलेल्या आहेत टी व्हीला. चहा वगैरे घेतला, त्यानंतर सगळं आवरलं. थोडासा व्यायामसुद्धा मी संध्याकाळच्या वेळेला करते. म्हणजे कुकर वगैरे साईडला साईड बाय साईड लगेच मी असं जेवण बनवता बनवता थोडा वेळमध्ये काढून एक पंधरा वीस मिनटं संध्याकाळचाही माझा व्यायाम असतो.
तर आता इथे बघा सगळे कडधान्य वगैरे आज उन्हाला ठेवले होतं, मग ते सगळं डायनिंग टेबलवरच ठेवलं आहे. आता ते सुद्धा सगळं जिथल्या तिथे आवरायचं, बरण्यांनी भरून ठेवायचं. आणि आता जेवण बनवून झालेलं आहे. मी कढी बनवलेली आहे मस्त बघा. आणि कढी खूप आम्हा सगळ्यांच्या आवडते. कढी भाकरी तर खूप छान, परंतु आज मी चपाती बनवली. इथे कारल्याची भाजी बनवलेली आहे. तर कारलंसुद्धा छान असं कट कट करून चटकदार बनवलेलं आहे मी, लाल तिखट वगैरे घालून मस्त झालेला आहे. तर कारल्याची भाजी मुलंही देखील आवडीने खातात अशी बनवली तर. नंतर इथे गाजराचा हलवा बनवला आणि चपाती बनवली. तर आता जेवण बनवून झालं. आजच्या जेवणात हाच मेनू आहे. जेवण बनवून झालं, बाहेर सगळं हॉलमध्ये घेऊन आली, मुलं खेळून आली, फ्रेश झाली. त्यानंतर इथे आता नैवेद्य दाखवते मी स्वामींना. आणि स्वामींना नैवेद्य दाखवताना मी असंच ताट भरते देवांना नैवेद्य दाखवताना. तर आता पहिले कसं छोटा नैवेद्य बनवून आपण म्हणजे पहिले आईच्या घरी छोटा नैवेद्य बनवून देवापुढे ठेवला जात होता आणि कावळे, कुत्रा किंवा गाईला वगैरे आपण देत होतो. परंतु इथे फ्लॅटमध्ये कसला कावळा आणि कसली गाय आणि कसला कुत्रा. तर इथे मी असं स्वामींना ताट भरते, नैवेद्य दाखवते आणि पुन्हा ते ताट जेवायला घ्यायचं आणि प्रत्येक डाळीमध्ये डाळ वगैरे ओतून सगळ्यांना द्यायचं, म्हणजे प्रसाद पण दिला जातो. तर आता इथे सगळं आवरलं, जेवण झालं, किचन साफ केलं. तर असं माझं आजचं रुटीन होतं. कसा वाटला ब्लॉग हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye.